चमचमीत मस्त हिरव्या वाटणातील भरली वांगी रेसिपी आपण बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी Swati Sonakshi veg so sorry Sonakshi Marathi veg रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा इथं मस्त असे छान पांढरे वांगे घेतलेले आहे आणि त्याचे देठ थोडेसे कट करून असे लगेच आपल्याला एका वांग्याच्या बघा असे चार दोन कट मारायचे आहे, म्हणजे चार फोडी होतात आणि असे अर्धवट आपल्याला कट करायचे आहे, आतमध्ये बघून घ्यायचे आहे आणि लगेच मिठाच्या पाण्यामध्ये कट केलेले वांगे आपल्याला टाकायचे आहे, म्हणजे वांगे काळे पडत नाही आणि खूप सुंदर असे हे वांगे लागतात हिरव्या वाटणातील. याला काही जण खारं वांगंसुद्धा म्हणतात. आता बघू शकता मिठाच्या पाण्यामध्ये मी वांगे टाकून ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. बघा तव्यावर आता तवा तपल्यानंतर गॅसवर ठेवल्यानंतर तवा तापला, त्यानंतर शेंगदाणे मी भाजून घेत आहे आणि बघू शकता आता मस्त शेंगदाणे काढून घेतले मी. नंतर हिरवी मिरचीसुद्धा मी भाजून घेत आहे आणि हिरवी मिरची मस्त तेल टाकून भाजून घेतली, थोडासा लसूण परतवून घेतला. तोपर्यंत बघा शेंगदाणे छान गार झाले, साल काढून घेतले. आता शेंगदाण्यांमध्येच आपल्याला मिरच्या लसूण टाकायचं आहे आणि मिरच्या लसूण टाकल्यानंतर थोडंसं आलं टाकायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. नंतर बघू शकता आता मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. असं हिरव्या वाटणाचं भरली वांगी तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, तुम्ही नेहमी नेहमी बनवून खाल, इतकी सुंदर टेस्टी खूप छान लागते. आता बघा आपलं सगळं वाटण तयार आहे. काही जण कांदासुद्धा थोडासा भाजून दळतात, पण मी कांदा नाही दळलेला आहे, फक्त शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर एवढंच दळलेलं आहे. आता बघा एक ते दीड चम्मच मी हळद पावडर घातली, एक चम्मच गरम मसाला घातला, एक चम्मच धना पावडर घातली. त्यानंतर आता चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. आपले वांगे कितपत आहे त्याप्रमाणे आपल्याला मसाल्यातच मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि बघा आता मसाल्यातच मीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण एकत्र करून घ्यायचं. आता बघा इथं कच्ची वांगीमध्येच आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे आणि तुम्ही छान असं ताजी ताजी वांगी आणा, म्हणजे शिजायला अजिबात काही वेळ लागत नाही. खूप दिवसाचे वांगे आपण मग फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते शिजत नाही व्यवस्थित, म्हणून वांगी आणल्या आणल्या ताजी ताजीच तुम्ही ही भाजी बनवा, खायलाही टेस्टी लागते. तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि लाईक तर विसरूच नका. लाईक मनापासून सांगते, एक लाईक करत जा. आणि आता बघा सगळं मसाला वांग्यांमध्ये भरून झालेला आहे, राहिलेला मसाला बाजूला ठेवलेला आहे. आता परत गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये आता आपल्याला तेल टाकायचे आहे.
थोडं तेल जास्तच टाकायचं, कारण आपल्या आवडीनुसार टाकू शकता. आणि जिरं टाकलं छान असं, जिरं तडतडल्यानंतर आता बघा असे वांगे सोडून घ्यायचे आहे आपल्याला, अगदी हळूहळू आपले भरलेले वांगे आणि छान असे परतवून घ्यायचे वांगी. आणि वाफेवरच हे वांगे मस्त छान थोडेसे एक पाच मिनटं मस्त वाफेवर होऊ द्यायचे तेलामध्ये. आणि जर करपायला लागलं तर तुम्ही थोडंसं भांडं जे आपण मिक्सरला मसाला दळला होता ते थोडंसं धुवून तुम्ही टाकू शकता. आणि आता बघू शकता जर तुम्ही तेल कमी वापरलं तर थोडं पाणी टाकून मग तुम्ही वाफ येऊ द्या. आता मस्त बघा असे तेलामध्ये वाफेवर आपले वांगे छान असे मस्त आता होत आहे आणि खूप सुंदर बघू शकता तुम्ही किती छान असं आपल्या वांग्यांना बघा छान असं तरी पण सुटत आलेली आहे. आता जो आपण थोडासा मसाला आपला राहिलेला होता तो मसाला पण आता तेलामध्ये टाकून घेतला, परत परतवून घेतला तो मसाला तेलामध्ये छान होऊ द्यायचा. आणि त्यानंतर छान असं बघा थोडंसं आता मी गरम पाणी टाकत आहे, म्हणजे आपले वा आपल्याला कितपत पातळ घट्ट भाजी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही वा गरम पाणी टाका. आणि आता मस्त वांग्यांना उकडी येऊ द्यायची, एक दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर उकडी येऊ द्यायची. आणि बघू शकता छान उकडी आपले वांगे छान शिजायला पाहिजे. आता बघू शकता मी बारीक गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं मी भाजी बारीक अगदी बारीक गॅसवर शिजू दिली, म्हणजे छान असे वांगे पण शिजून येतात. आणि तुम्ही बघू शकता आपले वांगे खूप सुंदर असे शिजलेले आहे आणि भाजीला तरी पण छान आलेली आहे. बघा वांगे शिजलेले आहे आपले आणि असे कट करून पाहायचे. आणि नंतर बघा भाजीला किती छान असं एक रंग पण छान आलेला आहे, तरी आलेली आहे आणि बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी भाजी होते. आता आपली भाजी बघू शकता तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत. आता आपण भाजी बघा खाण्यासाठी आपण तयार आहोत. आता आपण वाढून घेत आहे भाजी. खूप छान अशी ही भाजी लागते टेस्टी. आणि मस्त बघा वांगे आता मी काढून घेत आहे. आप आपल्याला एका प्लेटमध्ये मी घेत आहे. मस्त अशी बघा तरी आलेली आहे. दाण्यांचं कूट तुम्ही खूप बारीक पण नका करू, मध्यम साईजचं ठेवा, म्हणजे भाजी खायला पण टेस्टी लागते. चला मग आपलं बघा हिरव्या वाटणातील भरलेली वांगी तयार झालेली आहे किंवा खारं वांगं म्हणू शकता. तर मग नक्की तुम्ही पण बनवा आणि आवडली का रेसिपी कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आवडल्यास मा एक लाईक नक्की करा. सबस्क्राईब अजून केलेलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही पण बनवून बघा, खरोखर ही भाजी खूप टेस्टी लागते खायला, तर अप्रतिम चवीची लागते. आणि बघू शकता वांगे पण मस्त छान शिजून आलेले आहे. दि दिसायलाच किती सुंदर ही भाजी आपली दिसत आहे.
खारं वांग किंवा हिरव्या वाटणातील भरली वांगी. आणि मस्त बघा, तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त भाजी बनवू शकता. आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी आ कशी वाटली भाजी. श्री स्वामी समर्थ.